नमस्कार, मी शिवानी लकडे, Pune Prime News मध्ये आपलं स्वागत. बिलावरून झालेल्या वादातून बाउन्सरने रेकॉर्डवरील गुन्हेगाराचा डोक्यात हातोडी मारून खून करण्यात आल्याची धक्कादायक घटना 23 ऑगस्टला मध्यरात्री सिंहगड रस्ता परिसरात घडली आहे. गोट्या उर्फ अमोल शेजवाळ असे खून झालेल्या गुन्हेगाराचे नाव आहे. या प्रकरणी सिंहगड रोड पोलिसांनी बाउन्सरसह तिघांना ताब्यात घेतलं आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार, सिंहगड रस्त्यावरील वडगाव पुलाजवळ असलेल्या क्लासिक बारमध्ये शेजवाळ आणि त्याचे मित्र गुरुवारी रात्री गेले होते. रात्री 12:30च्या सुमारास बिलावरून बारमधील व्यवस्थापक आणि शेजवाळ यांच्यात वाद सुरू झाला. वादाचे परिवर्तन हाणामारीत झाले. नंतर बारमधील बाउन्सर आणि शेजवाळ यांच्यात हाणामारी झाली. त्यावेळी बाउन्सरने शेजारी असलेल्या पंक्चरच्या दुकानातून हातोडी आणली. शेजवाळ याच्या डोक्यात हातोडी मारल्याने तो गंभीर जखमी झाला. त्याला तातडीने खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी अधिक माहिती DCP Sambhaji Kadam यांनी दिली आहे.
आणि कशासाठी हा खून झाला?
आज पहाटे 12:30च्या दरम्यान येथील क्लासिक बार जो आहे वडगाव ब्रिजच्या जस्ट पुढे, त्या ठिकाणी 12:30च्या दरम्यान येथील जो मयत आहे गोट्या शेजवळ, त्याच्या पूर्वीचे पण 4-5 गुन्हे दाखल आहेत. तो त्या ठिकाणी जेवण करण्यासाठी आणि दारू पिण्यासाठी आला असता दारूच्या याच्यातून पैसे देण्याघेण्यातून आणि बिलाच्या देण्याघेण्यातून त्याचं मॅनेजरशी त्याचा वाद झाला. वाद झाल्यानंतर त्यांनी याचा जो मयत आहे त्यांनी त्याच्या बाकी दोन साथीदारांना अजून बोलून घेतलं, 2-3 साथीदारांना. त्यांची बाचाबाची झाल्यानंतर याचा जो मॅनेजर आहे त्या हॉटेलचा, त्या मॅनेजरनी त्याचा जो दुसरा एक सहकारी आहे गणेश काय कुलकर्णी नावाचा व्यक्ती आहे, त्याला पण त्या ठिकाणी बोलून घेतलं. आणि नंतर त्या बारच्या बाहेर त्या गणेश जो कुलकर्णी आहे त्यांनी ते शेजारीच एक केरळी टायरचं दुकान त्या ठिकाणी होतं, पंक्चरचं दुकान, तिथला एक हातोडा त्यांनी हे करून त्याच्या डोळ्यात त्यांनी वार केल्यानंतर त्याला आपण हॉस्पिटलला ॲडमिट केलं होतं पोलिसांनी तात्काळ मंगेशकर हॉस्पिटलला, पण त्या ठिकाणी त्याची डेथ झालेली आहे. ते जे आरोपी आहेत गणेश, तर त्याला पण मारला, तो पण ॲडमिट आहे. पण याच्यातला अजून 2 आरोपी आपण मॅनेजरसहित अटक केलेले आहेत आणि त्याच्यावर सुद्धा एक गुन्हा दाखल केलेला आहे. बाकी शेजवळच्या साथीदारावर त्यांच्यावर पण 324चा गुन्हा दाखल आहे. परंतु हा मयत झाल्यामुळे गणेश कुलकर्णी आणि त्याच्या अजून 2 साथीदारावर आपण 302चा गुन्हा सिंहगड रोड पोलीस स्टेशनला दाखल केलेला आहे. यातले आरोपी अटक आहे. मेन आरोपी जो आहे तो ट्रीटमेंट घेत आहे, त्यालाही डिस्चार्ज दिला तास त्याला अटक करत आहोत.
पाहत रहा Pune Prime News. धन्यवाद.